मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता जेजेकडे असणारी ती प्रिस्क्रिप्शन घेते आणि त्यावरची सर्व माहिती वाचते. परंतु डॉक्टरांचा फोन नंबर आता त्यामध्ये नसल्यामुळे तिला खूप टेन्शन येतं. ती लगेच साईटवर शोधते, तेव्हा तिला डॉक्टरांचा नंबर भेटतो. ती लगेच त्यावर आता कॉन्टॅक्ट करते. डॉक्टर कुंटेच आता बोलत असतात. ते विचारतात, तुम्हाला काय मदत हवी आहे? पिंकी म्हणते, मी पिंकी युवराज धोंडे पाटील, मला तुमची मदत हवी आहे. SD नावाचं तुमच्या इथे कुणी पेशंट आहे का, असं म्हणून ती सर्व इन्फॉर्मेशन त्यावरील सांगते. तेव्हा आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही, आम्हाला माफ करा, असं आता डॉक्टर म्हणतात. त्यामुळे पिंकी म्हणते की हे पहा, मी आमदार गजराज धोंडे पाटील यांची सून आहे, त्याचबरोबर युवराज धोंडे पाटलांची बायको आहे. जर त्यांना हे सत्य समजलं तर मग पहा काय होईल तुमचं. आता डॉक्टर घाबरतात, पिंकीनेच त्यांना घाबरवलेलं असतं. डॉक्टर आता पिंकीला घाबरूनच म्हणतात की त्या पेशंटचं नाव सुरेखा डी असं आहे. त्यावरती पिंकी पुन्हा विचारते की मग आता ह्या पेशंट नक्की कुठे ॲडमिट आहेत? तर तालुक्याच्या सिटी हॉस्पिटलमध्ये त्या ॲडमिट आहेत असं आता पिंकीला डॉक्टरांकडून सांगण्यात येतं. आता ती विचार करू लागते, म्हणजे बापूसाहेबसुद्धा याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, म्हणजे जे जे हा आईला भेटायला जात होता बापूसाहेबांना नाही, आता ती बाई म्हणजे त्याची आईच असू शकते असं मला वाटतंय. पिंकी आता लगेच हॉस्पिटलमध्ये जाण्याचं ठरवते. तर दुसरीकडे जे जे हा हॉस्पिटलमध्ये असतो तो म्हणतो, उगीच त्या पेटीचा विषय मी काढला, आईसाहेबांना किती त्रास झाला, आता काय करावं हे सुचत नाही, ती पेटी तरी मी का काढली असेल असं म्हणून तो स्वतःलाच दोष देऊ लागतो. त्यावेळी आता नर्स त्याच्या आईला म्हणजे सुरेखाला घेऊन बाहेर येतात. त्यावेळी जे जे विचारतो, काय झालं, माझी आई बरी आहे ना? तेव्हा नर्स विचारतात, तुम्ही त्यांना असं काही सांगितलं होतं का जेणेकरून त्यांना त्रास होईल? त्यावरती जे जे काहीच बोलत नाही. तर नर्स त्याच्याकडे आता औषधांची प्रिस्क्रिप्शन देतात आणि औषधं घेऊन यायला सांगतात. तेव्हा आता जे जे लगेच तेथून जातो. त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे बापूसाहेबांनी व्हिडिओ कॉल आता सुशीलाला केलेला असतो. सुशीला आता घरीच झालेला सर्व प्रकार सांगते की जे जे खरंच खूप हुशार माणूस आहे, आपल्याला अगोदरच भेटायला हवा होता. त्याने आता त्या घाटवाडीच्या मुलीला चांगलं सळो की पळो करून सोडलंय. युवराज आणि तिच्या मनामध्ये एवढी काही ठिणगी पेटवली आहे ना की तो वनवा कधी विझणारच नाही. युवराजच्या मनात आता पिंकीबद्दलचा फक्त राग आणि रागच आहे. तेव्हा आता खरंच जे जे आपल्या कामाचा माणूस आहे आता बापूसाहेब म्हणू लागतात. तेव्हा अजून काही दिवस जे जे जर इथे राहिला तर या दोघांमध्ये पुन्हा काही सुरळीत होईल असं मला वाटत नाही असं आता सुशीला म्हणते. बापूसाहेब म्हणतात, प्रगती तर चांगली आहे, जे जेला बक्षीस द्यायला हवं. दुसरीकडे पिंकी ही आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तेथे ती नर्सला विचारते की ही सुरेखा डी हे पेशंट नक्की आहेत तरी कुठे? त्यावरती सुरेखा डी कोण, डोक्यावर मानसिक परिणाम झाला आहे असं आता पिंकीला त्या नर्सकडून सांगण्यात येतं. पिंकी आता जरा घाबरतेच आणि वॉर्ड नंबर कोणता आहे असं विचारू लागते.
तेव्हा आता ते माहीत नाही, परंतु पेशंट सध्या 12 नंबरच्या वॉर्डमध्ये असतील असं आता पिंकीला सांगते. तेव्हा पिंकी लगेच सुरेखाकडे जायला निघते. दुसरीकडे बापूसाहेब अजूनही व्हिडिओ कॉलवर सुशीलाबरोबर बोलत असतात, गप्पा मारत असतात. बापूसाहेब मात्र खूपच खुश असतात, कारण जेजेने त्यांचं खूप मोठं काम केलेलं असतं. त्यावरती आता तेथे आता सुरेखा म्हणजे बापूसाहेबांची दुसरी बायको येते. आता समोर पाहते तर समोर बापूसाहेब असतात आणि व्हिडिओ कॉलमध्ये आता सुशीला देखील असते. तेव्हा त्या दोघांना पाहून सुरेखाचा राग अनावर होतो. ती आता भूतकाळात जाते. आता भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा ती विचार करू लागते की जेव्हा मी आणि बापूसाहेब घरामध्ये गप्पा मारत बसलो होतो तेवढ्यातच सुशीला तेथे आली आणि सुशीला लगेच माझ्यावर अरेरावी करायला लागली. म्हणाली की अगं तू माझी बहीण म्हणून तुला इथे राहायला जागा दिली आहे, तुझ्या डोक्यावर मी छप्पर दिलं, तुझ्यावर दया दाखवली आणि माझ्या नवऱ्याला इथे नादी लावतेस का? आता सुरेखा म्हणते तसं काही नाही आहे, तू माझं ऐकून घे. तेव्हा हे कुणाचं पाप तू वाढवत आहेस हे मला माहीत नाही, तरीही आम्ही एवढं काही सहन केलं असं आता सुशीला रागातच म्हणते. त्यावरती बापूसाहेब आता तेव्हा खूपच घाबरलेले असतात, ते काहीही बोलत नसतात. तर आता सुरेखा स्पष्टपणे सुशीलाला म्हणते की काही दिवसानंतर हे सत्य बाहेर येणारच होतं, आता मी तुला ते सत्य सांगते. त्यावरती सुशीला जरा घाबरते आणि विचारते कोणतं गं सत्य? तेव्हा सुरेखा स्पष्टपणे तिला सांगते की हेच सत्य आहे, माझ्या मुलामध्ये हे धोंडे पाटलांचं रक्त आहे. आता संग्राम देखील लहान असतो, तो तेथेच उभा असतो. सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरच आता घडत असतो आणि त्याला त्याच्या आईबद्दल खूप वाईट वाटत असतं. तेव्हा आता सुशीला म्हणते काय म्हणालीस तू, तुझं थोबाड फोडू का असं म्हणून ती सुरेखाच्या कानाखाली मारते आणि म्हणते काय गं माझ्या नवऱ्यावर तू आळ घेतेस, माझ्या नवऱ्याला नादाला लावतेस ते लावतेस आणि त्याच्यावर असा आरोप का करतेस? सुरेखा सारखं सत्य सांगण्याचा प्रयत्न करते. माझा संग्राम हा बापूसाहेबांचाच म्हणजे गजराज धोंडे पाटलांचाच मुलगा आहे. पण आता बापूसाहेब लगेच पुढे येतात, सुशीलाच्या बाजूने बोलतात. सुशीला अगं ही सर्व खोटं बोलतीये, अगं तुझी बहीण म्हणून मी हिला राहायला इथे आसरा दिला तर ही माझ्यावरच उलटली, असं कसं केलं ते? आता सुरेखा म्हणते धनी प्लीज तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा धनी वगैरे म्हणायचं नाही, ज्या कुणाचं पाप तुझं हे वाढतंय ना आमच्या इथे घरामध्ये ते घेऊन इथून निघायचं, तोंड काळं करायचं असं आता बापूसाहेब म्हटल्यानंतर सुरेखाला खूपच राग येतो आणि संग्राम देखील तेथे उभा असतो. त्याच्या आईचा असा अपमान झालेला त्याला अजिबात आवडत नाही. त्या भूतकाळातून बाहेर येते, तिचा बीपी प्रचंड वाढतो. नर्स तिला विचारू लागतात की काय झालं. आता समोर बापूसाहेब असल्यामुळे तिला खूपच त्रास होऊ लागतो. इकडे सुशीला म्हणते अहो आवाज येत नाही आहे फोनमध्ये. बापूसाहेब जरा आता आतमध्ये जातात. काचेमधून आता रागातच सुरेखा ही बापूसाहेबांकडे पाहू लागते. तेवढ्यातच आता जे जे तेथे येतो आणि समोर पाहतो तर तेथे बापूसाहेब असतात. त्याला ही गोष्ट समजते. तो पटकन सुरेखाच्या समोर येऊन उभा राहतो. तो म्हणतो की ह्या बापूसाहेबांमुळेच माझ्या आईला त्रास होतोय. तो नर्सला सांगतो पटकन तिच्या वॉर्डमध्ये तिला घेऊन जा.
त्यानंतर बापूसाहेबांचे कार्यकर्ते त्यांना भेटायला तेथे येतात. इकडे पिंकी ही सुरेखाचा वॉर्ड शोधत शोधत तिकडे आलेली असते. दुसरीकडे मात्र आता नर्स म्हणतात की सुरेखा यांना आता आपल्याला ICUमध्ये शिफ्ट करावं लागेल. जे जे आता खूपच घाबरतो आणि म्हणतो, बापरे, माझ्यामुळे हे काय होऊन बसलं आता, मी तो विषयच काढायला नको होता. इकडे पिंकी ही वॉर्ड शोधत शोधत आता नेमकी सुरेखाच्या रूमजवळ येते. तिला आठवतं की धनी आणि मी याच रूमजवळ आले होते, येथे जे जेच होता. पिंकीला आता खात्री पडते की येथेच सुरेखा म्हणजे जे जेची आई आहे. कशीबशी त्या वॉर्डमध्ये जाते आणि समोर पाहते तर तेथे कुणीही नसतं. पिंकी आता इकडे तिकडे पाहू लागते तर समोर तिला ती पेटी दिसते. पिंकी त्या पेटीजवळ येऊन ती पाहते तर त्याला कुलूप असतं. तिला आठवतं की मला जी चावी सापडली होती त्या चावीचं कुलूप हे तर नसेल असं म्हणून ती ते काढण्याचा आता प्रयत्न करते. ते कुलूप लगेच निघतं, ती चावी बरोबर लागते. पेटी उघडल्यानंतर तिला त्यामध्ये आता बापूसाहेब त्याचबरोबर सुशीला आणि सुरेखाचे फोटोज सापडतात. तेव्हा ते पाहून पिंकीला जबर धक्का बसतो. दुसरीकडे आता जे जे विचारू लागतो, आईला नक्की काय झालंय? डॉक्टर म्हणतात की अहो त्यांना मानसिक धक्का बसलाय, त्यांच्या पूर्व आयुष्यात असं काही घडून गेलंय का ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास होतोय. त्यांच्या आसपास आणि त्यांच्या रूममध्ये असणाऱ्या सर्व वस्तू तुम्ही अगोदर. तेव्हा जे जे आता ठीक आहे असं म्हणतो. मग त्यानंतर तो इकडे रूममध्ये येतो. तोपर्यंत पिंकीने आता सर्व फोटोज पाहिलेले असतात. पिंकी आता विचार करू लागते, नक्की या फोटोंचं काय रहस्य असेल. आणि पाठीमागे ती पाहते तर त्यामध्ये युवराजचं, सुरेखाचं, सुशीला, गजराज आणि संग्रामचं नाव लिहिलेलं असतं. पिंकी म्हणते, नक्की काय असेल याचं रहस्य? तर आता संग्राम म्हणजे जे जे तिथे येतो आणि पिंकीला मोठ्याने ओरडत सांगतो की मी संग्राम गजराज धोंडे पाटील आहे. सुरेखा ही माझी आई आहे. सुरेखा गजराज धोंडे पाटील असं तिचं पूर्ण नाव आहे. आता हे सत्य ऐकताच पिंकीच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा ती विचारते, तुम्ही काय म्हणालात? हे सर्व खोटं आहे. त्यावरती सुरेखा म्हणजे गजराज धोंडे पाटलाची दुसरी बायको आणि तिला तो मान कधीच मिळाला नाही. ती सासू आहे ना सुशीला, तिने तो कधीच तिला मान मिळवू दिला नाही. हे सर्व खोटं आहे असं पिंकी धक्क्यानेच म्हणते. ती जे जे म्हणतो, हे खोटं नाहीये, वाटलं तर तुमच्या सासूबाईला जाऊन विचारा. अहो तिची मामे बहीण म्हणजे कोण माहिती आहे का? माझी आई. हे सत्य ऐकताच आता पिंकी पूर्णपणे हादरून जाते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संग्राम आता पुढे सांगतो की माझ्या आईचा संसार एकदम सुखाचा चालला असता, परंतु त्या सुखाला कुणाची तरी नजर लागली. तेव्हा कुणाची नजर लागली असं पिंकी विचारते. तेव्हा तो म्हणतो, युवराज धोंडे पाटलाची म्हणजे तुझ्या नवऱ्याची. आता पिंकी पूर्णपणे घाबरून जाते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.